शिवसेना आमदार निलेश राणे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेणार आहेत, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबईत ते पत्रकारांशी बोलत होते.
की आमचं दोघांचं पर्सनल काहीच नाही याच्यामध्ये. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडत होतो, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडत होते आणि आम्ही एकच कुटुंब आहोत, आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलेली लोक आहोत, तर ते कुटुंब एकच राहावं ह्यासाठी मी सुरुवातीपासून मागणी करत होतो, पण तसं काय झालं नाही. निवडणूक संपली. आता मी तुम्हाला निवडणुकीच्या काळातही म्हटलं होतं की मी त्यांची वेळ मागणार आहे चव्हाण साहेबांची आणि त्यांना जाऊन भेटणार आहे. आता 2-3 दिवसामध्ये जेव्हा ते आणि फडणवीस साहेब जेव्हा मला वेळ देतील मी त्यांना जाऊन भेटीन, कारण का हा विषय पर्सनल नव्हताच. आणि जसं मी बोललो की आम्हाला पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये ही जशी निवडणूक झाली तशी परत कुठलीच निवडणूक होता कामा नये, आम्ही एकत्र लढलं पाहिजे, एकत्र आमची ताकद आहे आणि ती ताकद त्या ताकदीने लढवलं तर रिझल्ट आपल्याला जो अपेक्षित आहे तो आपल्याला मिळू शकतो, असं माझं म्हणणं सुरुवातीपासून आहे.